बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील टूनकी सोनाळा रस्त्यावर शनिवारी रात्री सुमारे नऊच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. केळीने भरलेला आणि मजुरांना घेऊन जाणारा एम एच अठ्ठेचाळीस ए वाय अठ्ठेचाळीस पंधरा क्रमांकाचा आयशर ट्रक उलटल्याने दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा आयशर ट्रक जळगाव जामोद अकोट मार्गाने अंजनगावकडे निघाला होता. टुनकी गावाजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाला. या घटनेत वाहनाखाली दबून दोन मजुरांचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मृत आणि जखमी सर्व मजूर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी गावातील असल्याचे समजते. अपघाताची माहिती मिळताच सोनाळा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने आणि जेसीबीच्या सहाय्याने अडकलेल्या मजुरांना बाहेर काढले. या अपघातात आयशर ट्रकचे मोठे नुकसान झाले असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.